नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. प्रत्येक पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याची नुकसान भरपाई तात्काळ जमा करावी असे आदेश या ठिकाणी देण्यात आलेले आहे. जर तुम्ही अकोला जिल्ह्यातील शेतकरी असाल तर तुमच्यासाठी महत्त्वाची अपडेट आहे. पीक विमा योजनेतील प्रत्येक पात्र शेतकऱ्यांना नुकसान भरपाई त्वरित मिळावी हाच पीक विमा योजनेचा हेतू असून पीक विमा प्रकरणामध्ये ज्या ठिकाणी पंचवीस टक्केपेक्षा अधिक नुकसान झाले अशा ठिकाणी सरासरी नुकसान भरपाई देण्याचे आदेश या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेले आहेत. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. तर सन दोन हजार तेवीस आणि चोवीस हंगामातील पीक विमा योजनेतील तक्रारी त्वरित निकाली काढाव्यात, तसेच अपात्र दाखवण्यात आलेल्या प्रकरणाची तपासणी करून योग्य ती कारवाई करण्याच्या सूचना या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेल्या आहेत. याच्यामुळे आता तेथील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. तर पुढे आपण आज सविस्तर पाहूया. यावेळी पिंपळे यांनी मूर्तिजार बार्शी टाकळी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या पीक विमा योजनेसंदर्भातील अडचणी मांडत पीक विमा प्रतिनिधी तपासणी करून त्वरित अडचणी सोडवण्याच्या सूचना या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. तर पीक विमा योजना ही शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण असून एकही पात्र शेतकरी त्यापासून वंचित राहू नये याबाबत विमा प्रतिनिधी यांना निर्देश देण्यात आलेले आहे. तर ही शासनाची योजना अधिकाधिक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी कृषी विभागाने शेतकऱ्यांना केंद्रस्थानी ठेवून कार्य करण्याच्या सूचनासुद्धा या ठिकाणी देण्यात आलेल्या आहे. तर अशा प्रकारे अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता त्वरित पीक विमा मिळणार आहे. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.